हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बुधवारच्या दिवशी ना सकाळीच मी बटाटा वगैरे जो होता तो उकडून घेतलेला होता आणि चटणी करून घेतलेली होती, कारण आज सिद्धी आणि वेदून त्यांना सकाळी दोघींनाही लवकर जायचं होतं. मग त्यासाठी त्यांना म्हटलं सँडविच वगैरे जे आहे ते बनवून देते. तरी ते सुरुवातीला सगळ्या जे आपल्याला लागणार होतं बीट, काकडी, कांदा ते सगळं कट करून घेतलं आणि उकडलेला बटाटा जो होता ना त्याचे पण असे गोल तुकडे करून घेतलेले होते, मध्ये कट करून घेतलेला होता. आणि हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती चटणी. आता ब्रेड घेतलेला आहे आणि त्याला ती चटणी जी होती ती लावून घेतली. सुरुवातीला तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर असेल तर बटर वापरू शकतात, पण नव्हतं म्हणून मग मी आणि खरं तर मी तूपच वापरते, बटर जास्त करून मी आणतच नाही, कारण तूप असल्यामुळे तुपाचाच वापर करते. फक्त कधीतरी म्हणजे पावभाजी वगैरे ज्यावेळेस बनवायची असले ना त्यावेळेस मात्र बटर वगैरे आणते. तर मग ब्रेडला व्यवस्थित तूप लावून घेतलं, त्यानंतर चटणी क केलेली होती ती लावून घेतली आणि त्यानंतर मग त्याच्यावरती आपण उकडलेला बटाटा जो होता त्याची पिवळी भाजी करून पण बरेच जण टाकतात, पण सकाळी मला इतका वेळ नव्हता, कारण यांना दोघींना पटापट हे करायचं होतं, त्यामुळे म्हटलं पटापट आवरायचं आहे म्हणून मग उकडलेला बटाटा फक्त कट करून घेतलेला होता तो घातला आणि कांदा, काकडी, बीट असं सगळं जे काही होतं ते याच्यावरती ठेवलेलं आहे आणि मस्त थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि चीज घालत आहे. व्यवस्थित असं चीज त्याच्यावरती सगळं किसून घेतलं. मुलांना खास करून चीज जर टाकायचं असलं ना तर जास्त टाक असं सांगतात, त्यांना चीज लावलेले पदार्थ म्हणजे टाकलेले खूप आवडतात, त्याच्यामुळे मग चीज जे होतं ते किसून घेतलं. वरून परत एकदा व्यवस्थित असं तूप जे होतं ते ब्रेडला लावून घेतलं आणि माझ्याकडे हे सँडविचचं सँडविच मेकर आहे, तर त्याच्यामध्ये आता तयार करून घेतलेलं सँडविच जे आहे ते ठेवत आहे. याच्यामध्ये ना करण्यासाठी म्हणजे अगदी टेन्शन फ्री आहे, पटकन बटन दाबलं की लगेच तापून जातं आणि वरून थोडंसं अजून परत तूप लावलं मी आणि बंद करून मस्त छान दोन तीन मिनटामध्येच आपलं सँडविच जे आहे ते तयार होऊन जातं. तर आणि बघायची गरज पण पडत नाही, ऑटोमॅटिक आहे त्याच्यामुळे बंद त्याच्या तसं सहजच होऊन जातं, बघायची गरज नाही पडत, करपत पण नाही खाली आणि पटकन अगदी सहज त्याच्यातून ते निघून जातं. तर असं त्या दोघींनाही मग मी सँडविच वगैरे जे होतं ते सकाळी मस्त छान असं बनवून दिलेलं होतं. आता कट करून घेते. तर सिद्धी आणि वेदून त्यांना सँडविच वगैरे देऊन झाल्यानंतर मग त्या दोघी गेलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग आज मला जरा बाहेर जायचं होतं, म्हणजे रोज रोज तेच तेच रुटीन म्हटलं खूप कंटाळा आलेला आहे. मग त्यांना सोडून आल्यानंतर आम्हीही नाश्ता वगैरे करून घेतला. आमच्यासाठी पण मी सँडविच वगैरे जे होतं ते बनवलं आणि मस्त छान नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मग आम्ही निघालेलो होतो हाजी मलंगला. तर हाजी मलंगच्या इकडे जाण्यासाठी रस्ता जो आहे ना म्हणजे छान असं मस्त हिरवळ आहे सगळी. म्हटलं रोज रोज तेच तेच तुम्हाला दाखवण्यापेक्षा आज गेलेलीच आहे तर तुम्हालाही दाखवते. रोजच्या कामातून थोडीफार फुरसत जी आहे ती आपण इकडे तिकडे जाण्यासाठी किंवा काही थोडंफार तरी काढलाच पाहिजे वेळ, कारण थोडीशी चेंज जर झालं तर आपला पण मूड जो आहे तो जरा फ्रेश होऊन जातो की इतर कामांव्यतिरिक्त आपण काहीतरी स्वतःसाठी थोडाफार वेळ दिला तर मग आपल्यालाही जरा बरं वाटतं. म्हटलं चला आज जाऊन येऊया. आणि यांनीच सांगितलेलं होतं की आपण जाऊया उद्या, म्हणजे एक दिवस अगोदरच प्लॅन करून झालेला होता आमचा की उद्या आपण जाऊ, सकाळी लवकर निघू, कारण ह्या दोघी गेल्या म्हणजे बारापर्यंत आम्हाला तिकडनं रिटर्न यायचं होतं, कारण साडेबाराला वेदूची स्कूल सुटते. त्यामुळे म्हटलं पटकन जेवढ्या लवकर होता होईल तेवढं पटापट जाऊ आणि येऊ तिकडनं. तर इतकं छान मस्त वातावरण होतं ना आणि सगळीकडे अगदी हिरवळ. ह्या दिवसाचं खरंच निसर्गाची किमयाच खरं वेगळी असते. अगदी सगळीकडे जणू काही हिरवी शालच पंघरलेली आहे निसर्गाने असं वाटतं. हा जो रस्ता तुम्हाला दिसत आहे ना टेकडीवरती, हा हाजी मलंगला जाण्यासाठी ट्रेन आहे, तिचा रस्ता आहे. तर त्याच्याने ट्रेनने आपण वरती जाऊ शकतो, पण नशीब असं आम्ही गेलो आणि ट्रेन जी होती ती बंद होती, त्यामुळे मग वर काही गेलो नाही, खालूनच रिटर्न आलो फक्त तिकडनं. आणि तिथं महादेवाचं जे मंदिर आहे ना तिथं खरं आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. आणि मलंगगडला चढून जायचं म्हटलं म्हणजे दिवसच जातो आपला पूर्ण तिकडे, त्यामुळे मग इतका वेळ नव्हता, बारापर्यंत घरी रिटर्न यायचं होतं. आणि वर जर चढत गेलो तर मग खूप उशीर होईल, त्यामुळे आम्ही तिथं जे महादेवाचं मंदिर होतं तिथेच दर्शन घेतलं. सुरुवातीला ना हे त्यांच्या मित्रासोबत दोन तीन वेळेस या मंदिरात येऊन गेलेले आहेत. त्यावेळेस पण वरती मलंगगडला काही गेलेले नव्हते. एक दिवस निवांत वेळ काढून जाऊ बोलतो आपण मलंगगडला, सिद्धी आणि वेदू या दोघींना घेऊन. तर मग त्यासाठी मग आम्ही म्हटलं असू द्या आता फक्त महादेवाचं दर्शन वगैरे जे आहे ते घेऊन घेऊ आणि मग घरी रिटर्न जाऊ. तर इथे ना इतकं छान मस्त पाणी वाहतं ना बघा, इतकं सुंदर वाटतं ना, खूप आवडत होतं मला तर. आणि खूप मज्जा पण आली सुरुवातीला तिकडे मस्त छान जाऊन पाण्यामध्ये पाय वगैरे धुवून घेतले. फक्त पावसाळ्याची शेवाळ वगैरे जी असते ना ती बघावी लागते, नाही तर मग बस काही खरं नाही. तर मस्त मंदिरात जे होते तो आलेलो होतो. इथं बऱ्याच लोकांना माहीत पण असेल हे मंदिर, कारण भरपूर लोक येतात इकडे दर्शनासाठी. आणि आजूबाजूला एक दोन घर आहे, त्या बघतात वाटतं इथं मंदिरामध्ये सगळं, कारण पूजा सामग्री आपल्याला जे काही लागणार असेल तर ती देतात तिथून. मी बाकीचं साहित्य जे होते पाणी वगैरे ते घरून घेऊन गेलेली होती. महादेवांना फुलं वगैरे जे काही लागणार होतं ते दर्शनासाठी म्हटलं तिकडे भेट फुलं वगैरे तर तिथं भेटत नाही, झाडं आहेत फुलांची, तिथून तोडून आपण घेऊ शकतो. पण बाकीचं जे बेल वगैरे लागणार होतं ते मग मी इथून रस्त्याने आपण जातानाच आम्हाला बैल बाजाराचं मार्केट जे आहे फुल मार्केट ते लागलेलं होतं, मग तिथूनच फुलं जी आहेत ती घेऊन घेतलेली होती दर्शनासाठी जातानाच. आणि इतके मस्त छान घरं पण आहेत ना रस्त्यांनी, असं वाटतं अरे वा असं छान मस्त आपलं घर जर असं खाली छोटे छोटे बंगलो वगैरे पण इतके छान आहेत ना, असं वाटतं आपलं कधी राहिलं असतं असं मोकळ्या जागेमध्ये मस्त छान, तर किती मस्त वाटलं असतं. खाली म्हणजे मोकळ्या जागेमध्ये घर वगैरे असणं, आजूबाजूला झाडं वगैरे असणं, आणि तिथं कसं आपण मग इमॅजिन लगेच करतो की मस्त छान झाडं लावली असती, मी असं केलं असतं तसं केलं असतं. रस्त्याने येताना नारळाची झाडं तर इतके छान छान, म्हणजे ज्यांचे घरं आहेत ना मस्त छान छोटे छोटे, त्यांनी इतकं छान लाव, किंवा हॉटेल वगैरे आहेत रस्त्याने जाताना तर त्यांनी मस्त लावलेले आहेत. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग आम्ही निघालेलो होतो घरी, कारण वरती आम्ही जाऊ नाही शकलो मलंगगडला. तिथं विचारल्यानंतर ट्रेन बंद होती वरती जाण्यासाठी. म्हटलं नेक्स्ट टाईम येऊ आणि मग वरती मलंगगडला जे आहे ते नक्कीच जाऊया. तर असो मस्त छान वातावरणासहित आम्ही घरी निघालेलो होतो. घरी आल्यानंतर मग जे बटाटा मी सकाळी उकडून घेतला होता सँडविचसाठी त्याचीच भाजी केली आणि रात्रीची खिचडी होती ती मस्त शेजवान चटणी आणि चीज टाकून मस्त परतवून घेतली खिचडी. आमच्याकडे खास करून खानदेशामध्ये सकाळचा नाश्ता हा खिचडीचाच असतो, तळलेली खिचडी. तर असं घरची कामं कधी सुटणार आहेत का, तिकडनं आल्यावर भरपूर अशी कामं होती पडलेली. आता पटकन जेवण करते आणि सगळी कामं जी आहेत त्यावर ते. चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.